श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. श्रावण महिना 2025, श्रावण महिना अगदी थोड्या दिवसावर आलेला आहे आणि श्रावण महिना हा जो महिना आहे तर अत्यंत श्री शंकराला खूप प्रिय हा महिना आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच सेवा केल्या जातात, बरेच जण तीर्थावर जातात. शक्यतो प्रत्येक मंदिराला शक्य होईल तेवढ्या महादेवाच्या मंदिराला बरेच शिवभक्त जातात. आता श्रावण महिना 2025 अगदी जवळ आलेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला व्रत वैकल्य जमलं नाही, कुठल्याही सेवा जमल्या नाही तर श्रावण महिन्यामध्ये अशा 4 ते 5 चुका चुकूनही कोणत्याही शिवभक्त असो किंवा शिवभक्तीमध्ये त्याला कुठलाही रस नसेल तरी अशा कोणत्याही व्यक्तीनं चुकूनही अशा 5 चुका करू नये. कारण श्रावण महिना हा श्री शंकराला अतिप्रिय आहे आणि देवाचे देव महादेव यांच्या जे कोणी सेवा मनापासून करतो त्याच्या आयुष्याचं भविष्याचं कल्याण होतं. कारण भोलेनाथ त्याचं नाव आहे आणि तो एका छोट्या बेलपात्रसुद्धा त्याला अर्पण केलं तर तो प्रसन्न होऊन आपल्याला वरदान देतो. <clears throat> आपली कुठलीही इच्छा असेल तर भक्ताची इच्छा पूर्ण करतो. कारण श्रावण महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देते की श्रावण महिन्यामध्ये अशा कोणत्या चुका आहेत की त्या चुकूनही आपण करू नये, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहण्याच्या पहिले हा आपल्या व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. श्रावण महिन्यामध्ये शक्यतो बरेच लोक श्रावण महिना पूर्ण उपवास करतात. ज्याला शक्य नाही अशा लोकांनी उपवास नाही केला तरी पण चालेल, पण श्रावण महिन्यामध्ये ही चूक नंबर 1 अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये हा महिना इतका फलदायी, शुभदायी आणि अधिक फळ, कोणतीही सेवा केली तर त्याचं आपल्याला दुप्पट फळ आणि शीघ्र फळ मिळणारी सेवा केली तर श्रावण महिन्यामध्ये या शुभ महिन्यामध्ये शीघ्र फळ मिळणारी ही सेवा केली तर आपल्याला कोणतीही इच्छित मनोकामना पूर्ण होणारा हा महिना आहे. नंबर 1, कोणत्याही व्यक्तीनं श्रावण महिन्यामध्ये मांसाहार, तांबीस अन्न, कांदा लसूण हे 4 महिन्यासाठी, वांग हे 4 महिन्यासाठी वर्जित करावं. 4 महिन्यासाठी ह्या 2 ते 3 वस्तू म्हणजे तांबीस जेवण जे आहे, तुम्ही मांसाहार करत असाल, मद्यपान म्हणजे दारू पिणारे बऱ्याच घरामध्ये आज बरेच लोक असे आहेत की एक तरी व्यक्ती घरातला करता पुरुष पितो, दारू पिणं टाळावं. मटण चिकन खाणारे व्यक्ती आहेत त्यांनी मटण चिकन खाणं टाळावं.
बऱ्याच घरामध्ये 4 महिने पाळल्यासुद्धा जातं, पण जे पाळत नाही त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. चिकन मटण खाणं, मद्यपान करणं, तंबाखू खाणं, सिगारेट पिणं, परत गुटखा खाणं, हे श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे हे सोडून याचा त्याग करायला पाहिजेत. हे एवढं भयंकर आहे, शरीरासाठी पण घातक आहे. आणि श्रावण महिना हा शुभ महिना, पवित्र महिना मानला जातो. हा शंकराला, देवाधिदेव महादेवाला प्रिय महिना आहे. तर कोणतंही तुम्ही उपवास करू शकला नाही तर कमीत कमी ह्या चुका तरी करू नका. नंबर 2, श्रावण महिनाभर शक्यतो श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही महिलांनी वॅक्स करू नये, कोणत्याही महिलांनी केस कापू नये, पुरुषांनी सुद्धा महिनाभर केस कापू नये. दाढी, बरेच लोक दाढीसुद्धा महिनाभर करत नाहीत, दाढीसुद्धा करू नये. श्रावण महिन्यामध्ये महिनाभर हाताची नखं कापू नये. श्रावण महिन्यामध्ये आज पण बरेच लोक असे आहेत की महिनाभर चप्पलचा त्याग करतात. जर चप्पलचा त्याग आपण करू शकलो नाही तर कमीत कमी प्लॅस्टिकची चप्पल तुम्ही ना तर प्लॅस्टिकचे शूज तुम्ही वापरू शकता. हे जे आहे तर हे आपल्या म्हणजे स्वतःसाठी, प्रसन्नतेसाठी आणि कोणत्याही पापाचा वालीदार आपण नाही होऊ, पापाला भाग नाही पडू म्हणून हे शास्त्रसुद्धा ही माहिती देते मी. हे झाले 2. नंबर 3, श्रावण महिन्यामध्ये शक्यतो महादेवाची अशी सेवा करावी, कोणत्याही स्तोत्राचं शिवपुराण, शिवलीलामृत किंवा ओम नमः शिवाय किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. आता श्रावण महिन्यामध्ये शक्यतो बरेच लोक दुधाने अभिषेक शंकराचा करतात. कोणताही असा व्यक्ती नाही की त्याला उपवास आहे आणि त्यांनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक केला नाही. कारण श्रावण महिन्यामध्ये असो की असं नॉर्मल असो, दुधाचा अभिषेक नॉर्मल डेमध्ये नाही केला तर श्रावणामध्ये दुधाचा अभिषेक केला जातो, कारण भगवान शंकराला दूध अर्पण करतो. तर एक महिनाभर जी व्यक्ती दुधाचा त्याग करते, दुधाचा चहा प्यायचा नाही, दुधाची कॉफी प्यायची नाही, दुधापासून कोणत्याही प्रकारचं पदार्थ खायचा नाही, म्हणजे ही तिसरा नियम हा आहे, तिसरी चूक ही आहे. जर तुम्ही संकल्प केला श्रावण महिन्यामध्ये तर आपल्याला एक महिनाभर दुधाचा त्याग करायचा आणि हे दूध आहे तर हे दररोज देवाला तुमच्या याच्यानुसार थोडं का होईना शिवलिंगावर अर्पित करायचं आणि मनात इच्छा जी काय असेल ती शंकराला, भोले शंकराला आपल्या मनातल्या मनात इच्छा बोलायची आहे. बघा, शीघ्र अत्यंत प्रसन्न वाटेल आणि शीघ्र फळ मिळेल तुम्हाला. जे तुम्ही मागितलेला आहे, जो तुमच्या मनामध्ये विचार केलेला आहे त्याच्या कितीतरी पट्टीनं तुम्हाला भोलेनाथ देतात की नाही बघा. हा नंबर 3 झालेला आहे. आता चौथी चूक ही आहे की एक महिनाभर आपल्या घरामध्ये शक्यतो कोणत्याही महिलांनी देणं घेणं, उधारी उधार पैसे घेणं, उधारी देणं. या महिन्यामध्ये शक्यतो दान धर्म करायचा असतो. या महिन्यामध्ये शक्यतो स्तोत्र पाठ म्हणजे कोणत्याही याचं ग्रंथाचं पारायण करणं, म्हणजे विष्णू चातुर्मास चालू झालेला आहे, तुम्ही विष्णूची सेवा केली तर भगवान शिवशंकराचे आराध्य विष्णू आहेत म्हणून ते सुद्धा प्रसन्न होतात आणि हरिहर म्हणजे दोघांचीही सेवा होते. तर तुम्ही हेही करू शकता. आणि कोणत्याही महिलांनी शक्यतो आपल्या घरातलं देणं टाळावं आणि लोकांचं घरामध्ये घेऊन येणं हे टाळावं. दान करू शकता तुम्ही, दाना एवढं श्रेष्ठ दान कोणतंच नाही, दान नक्की करू शकता, देणं घेणं टाळावं. या महिन्यामध्ये महिनाभर आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्नता, आपल्या घरामध्ये सकारात्मका, आणि ज्या ठिकाणी सकारात्मका आहे आणि एकदम प्रसन्नतेचं वातावरण आहे तिथं अवश्य अवश्य जास्तीत जास्त वेळ घालावा. आता महत्त्वाचं, आता ह्या 4 ते 5 सेवा चुका सांगितलेल्या आहेत की ते नियम सांगितलेले आहेत की ते आपल्याला पाळायचे. शेवटचा नियम, जर श्रावण महिन्यामध्ये काहीच करू शकला नाही तर जास्तीत जास्त आपल्याच्यानी झालं तर जास्तीत जास्त तीर्थक्षेत्र म्हणजे एखाद्या धार्मिक स्थळाला भेट द्या किंवा जास्तीत जास्त ठिकाणी शक्यतो ज्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होऊन महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. वरदान महादेव देतात, पण त्याच्यासाठी आपल्याला आराधना करावी लागते, प्रार्थना करावी लागते, भोलेनाथावर श्रद्धा ठेवावी लागते. जेवढी भक्ती कराल तेवढी आपल्याला शक्ती मिळते आणि आपल्या शक्तीमध्ये भरपूर पॉवर असतो आणि भक्तीमध्ये पण तेवढी आपला म्हणजे हे पाहिजे, तेव्हा आपल्याला महादेव प्रसन्न होतात. आता श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही, नखे कापायची नाही, केस कापायचे नाही, दाढी करायची नाही, पायामध्ये शक्यतो चामड्याची चप्पल वापरायची नाही, प्लास्टिकची वापरू शकता. आणि श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही दुधाचा अभिषेक करत असेल तर स्वतः एक महिनाभर दुधाचा त्याग करायचा आहे. तर शक्यतो तुम्ही दुधाचा त्याग करत असाल तर दुधापासून बनवलेले पदार्थ खायचे नसतात. पण आता देवाला प्रसाद आपण मिठाई कुणी जर अर्पण केली, देवाचा प्रसाद म्हणून आपल्याला मिठाई दुधापासूनच बनवलेली मिठाई जर आपल्याला कोणी दिलेली आहे प्रसाद म्हणून तर तो तुम्ही अवश्य, समजा खीर, आता खीर पण दुधापासून आपण बनवतो, तर दुधापासून स्वतः बनवलेले पदार्थ आपल्याला खायचे नाही. आणि कुणी जर दुधापासून बनवलेला प्रसाद म्हणून तुम्हाला दिला तर तो अवश्य तुम्ही प्रसाद ग्रहण करू शकता, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. तर अशा 5 ते 6 चुका आहेत की श्रावण महिन्यामध्ये आपण चुकूनही करू नये. शक्यतो श्रावण महिन्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे महिनाभर कोणीही घालू नये, कारण काळा रंग जो आहे तर काळा रंग हे म्हणजे अशुभतेचं एक प्रतीक मानलं जातं, नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. आणि काही काही वेळा शुभ रंगसुद्धा, काळा रंगसुद्धा खूप म्हणजे शुभ मानला जातो. पण श्रावण महिना आहे तर श्रावण महिन्यामध्ये कारण महादेवाला पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करणं, पांढऱ्या रंगाचं कोणत्याही प्रकारचं वस्त्र किंवा मग पांढऱ्या रंगाचं धोती आपण पांढऱ्या रंगाचं महादेवाला अर्पण करतो. तर पांढऱ्या रंगाचं शक्यतो म्हणजे पांढरा जो रंग आहे तर पांढरा रंग हा शुभ मानला जातो आणि हे शांततेचं प्रतीक आहे. हे स्वतःला पण शांततेचं प्रतीक म्हणजे स्वतः पण आपल्यामध्ये खूप प्रसन्नता आणि शांतता वाटते आणि कोणत्याही प्रकारचं आपल्याला चिडचिड, राग राग करणं, चिडचिड करणं, अपशब्द आपल्या तोंडातून बाहेर पडणं म्हणजे आपल्या कपड्यांवर सुद्धा आधारित आहे की श्रावण महिन्यामध्ये या रंगाचे कपडे चुकूनही घालू नये. शक्य जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचे लाईट कलरचे कपडे वापरा, काळ्या रंगाचे कपडे शक्यतो घालू नका. श्रावण महिन्यामध्ये शक्यतो कोणाला अपशब्द बोलणं, रागराग करणं, घरामध्ये भांडण, चिडचिड, कटकट करणे हे टाळावं. जास्तीत जास्त काहीच नाही करू शकला तुम्ही सेवा तर मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये, यूट्यूबमध्ये कुठेही जसं जमल तसं तुम्हाला म्हणजे महादेवाचा जप लावून देणं किंवा महादेवाची स्तुती लावू शकता, शिवपुराण लावू शकता किंवा शिवलीलामृत करू शकता, ऐकू शकता जर तुम्ही सेवा नाही केला तर. अशा प्रकारे तुम्हाला ह्या 4 ते 5 चुकूनही चुका करायच्या नाहीत. तर ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. हर हर महादेव लिहायला विसरू नका. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.